आज आपण पाहणार आहोत परफेक्ट अस्तर कसं जोडायचं, एकदम परफेक्ट, कारण तुमचं पूर्ण फिटिंग म्हणजे फिनिशिंग तुमच्या अस्तर जोडण्यावर असतं. तर आज आपला दुसरा दिवस आहे. तीस दिवसाचा आपण चॅलेंज स्वीकारलेला आहे. तीस दिवसात आपल्याला आपलं स्वतःचं ब्लाऊज परफेक्ट शिवायचं आहे. एकदम कटिंग करून, कटिंग टिचिंग दोन्ही पण मी पूर्ण दाखवणार आहे. तर याप्रमाणे तुम्हाला म्हणजे अस्तर जोडायचं आहे परफेक्ट. तर कसं होते माहिती, अस्तर जोडताना मात्र तुम्हाला काय काळजी घ्यावी लागते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकदम परफेक्ट. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मागचा व्हिडिओ तुम्हाला खूप म्हणजे खूप छान यूज आलेले आहेत आणि सबस्क्राईबसुद्धा केलेला आहे. तर या व्हिडिओलासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ज्या तुमच्या समस्या असतील, कमेंट्स असतील तर ते नक्की विचारत चला. हा आपला पाठीमागचा भाग आहे आणि याला आपण कॅनव्हास लावणार आहोत. तर हा म्हणजे व्हिडिओ परफेक्ट होणार आहे आणि तुमच्यासाठी नवीन तुम्हाला काय हवं आहे, कारण बरेच जण अर्धवट शिकलेले असतात, काही जणांना नवीन शिकायला सुरुवात केलेली असती, तर त्यांच्यासाठी कोण किती म्हणजे ॲडव्हान्स आहे, म्हणजे बेसिकपासून शिकायचं आहे, कुणाला थोडंसं त्यांना सगळं येतं पण फिटिंग आणि टीचिंग थोडंसं मध्ये प्रॉब्लेम येतो, तर त्या प्रकारे आपल्याला शिकवायचं आहे. तर तुम्ही कमेंट्स करून सांगा की किती जण म्हणजे सुरुवात करणार आहोत आणि किती जण तुम्हाला पहिलं येतं आहे पण थोडंफार फिटिंगमध्ये किंवा कटिंगमध्ये चुकतं आहे, ते कमेंट्स करून सांगायचं आहे. त्याप्रमाणे हे व्हिडिओ तयार होतील, नाही तर मी माझ्या मनाने केलं तर तुम्हाला म्हणजे त्याचा उपयोग होणार नाही, तर तुम्ही त्याचा उपयोग करा. आता आपण गळा ठेवलेला आहे सव्वा दोन इंच आणि गळा लांबी खोली आहे आपली दहा इंच. तर आपण हा कॅनव्हास लावून घेणार आहेत या गळ्याला. तर या प्रकारे आपल्याला आता हे आम्ही पावणे तीन इंच खालचा भाग ठेवलेला आहे आणि वर मात्र सव्वा दोन ठेवलेला आहे. तुम्ही सुद्धा म्हणजे गळा उतरत नाही, मोठा गळा जरी असेल तरी गळा पसरत नाही किंवा उतरत नाही, त्यासाठी ही ट्रिक्स वापरायची. बऱ्याच जणाला गळा मोठा हवा असतो. आता या प्रकारे आपण गळा म्हणजे परफेक्ट करून घेतलेला आहे आणि इथं आपल्याला अर्धा अर्धा पाऊण इंचाचे आपल्याला खुणा करत चालायचा आहे करेक्ट, म्हणजे कॅनव्हास कापताना सुद्धा आपलं कॅनव्हास फिनिशिंगमध्ये कट व्हावं यासाठी आपल्याला ह्या खुणा करून घ्यायच्या आहेत. कारण हे तुम्हाला शिकवण्यासाठी जे जुने आहेत ते परफेक्ट म्हणजे त्याच आकारावर कट करतात, पण तुम्हाला शिकायचं आहे त्यासाठी हे बेसिक आहे. याप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता. अर्धा पाव पाऊण पाऊण इंचाचे आपण याच्यावर म्हणजे असे डॉट डॉट करून आपण ही रेष वळलेली आहे. या प्रकारे तुम्हाला करेक्ट गळा कट करायचा आहे, म्हणजे कमी जास्त अजिबात होत नाही. आणि इथं आपल्याला अर्धा इंच सोडायचा आहे, कारण गळा पसरू नये त्यासाठी आपण हे अर्धा इंच सोडायचं आहे. गळा शोल्डर दोन्ही शोल्डर आपलं तेवढंच अंतरावर यावं यासाठी आपण हे अर्धा इंचाचं वर सोडलेलं आहे. इथं आपण सेंटर करून घेतलेलं आहे या प्रकारे. तर पाहू शकता आपलं हे परफेक्ट आपण गोल गळा असा तयार करून घेतलेला आहे.
आता इथं मला थोडासा गळा थोडासा कमी वाटतो, त्याच्यामुळे थोडंसं मी फिनिशिंग करून घेतलेली आहे. आता आपण हे अस्तरवर म्हणजे हे करायचं आहे आपल्याला करेक्ट. आता आपण हे सुद्धा सेंटर करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गळा ज्यावेळेस आपण म्हणजे हे कॅनव्हास टाकतो त्यावेळेस आपल्याला समजतं की दोन्ही साई साईडचं शोल्डर आपलं परफेक्ट आलेलं आहे. तर याप्रमाणे पाहू शकता, हे अशा खुणा करून म्हणजे प्रेस करून घ्या, नाही तर म्हणजे पिनअप करून घ्या. पण प्रेस नवीन शिकणाऱ्यांनी प्रेस केलं तर ते चिपकतं आणि हलत नाही इकडं तिकडं. तर या प्रकारे तुम्ही करून घेऊ शकता. हे अस्तरला आपल्याला चिपकवायचं आहे. अंतर मोजायचं, दोन्ही अंतर तेवढेच आहेत का, तेवढे जर असतील तर नक्कीच तुम्हाला टीच करायला सुरुवात करा. आता आपण हे खालीसुद्धा पिन लावून घ्यायची आणि आता आपल्याला हे हे जो ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे ते या प्रकारे यालासुद्धा आपण सेंटर करून घ्यायचं आहे, कारण आपण कॅनव्हासला सेंटर करून घेतलं आहे, अस्तरला सेंटर करून घेतले, त्याच्यामुळं काय होईल, कमी जास्त होणार नाही आणि शोल्डर आपलं जेवढ्याला तेवढंच येईल, अजिबात कमी जास्त होणार नाही. या ट्रिक्सनी जर तुम्ही कॅनव्हास जोडलं तर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला परफेक्ट होणार आहे, कारण आणि कमेंट्स करत चला की तुम्हाला काय हवं आहे कटिंगमध्ये, कारण मी माझ्या मनाने केलं तर तुम्हाला त्याचा उपयोग होणार नाही. तर तुम्ही तुमचे कमेंट्स करून सांगा तुम्हाला काय शिकायचं आहे, त्याप्रमाणे आपण शिकवू. कारण बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस बेचाळीसपर्यंत आपण पूर्ण कटिंग शिकून घेऊया. तर या प्रकारे आपल्याला गळा कट करायचा आहे. आणि मेन म्हणजे कमेंट्स करत चला, व्हिडिओ शेअर करत चला, कारण बऱ्याच जणाला शिकायचं आहे आणि शिकायचं असतं पण क्लासेस जवळ नसतात. तर हा ओरिजिनल म्हणजे जिथं आपण क्लासमध्ये शिकतो तसंच हे आहे, तर तुम्ही परफेक्ट शिका, कारण मला पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवानुसारच मी तुम्हाला शिकवणार आहे परफेक्ट. कारण म्हणजे थोडं आलं आणि क्लास सुरू केलं अजिबात तसं नाही, पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव आहे. आणि तुम्ही जे मागचे माझे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता, त्यामधलं सुद्धा मी बऱ्याचदा असे म्हणजे क्लासेस वगैरे सुरू केलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही जाऊन व्हिडिओ चेक करू शकता. तर या प्रकारे आपण गळा असा फिनिशिंगमध्ये एकदम आणि एकदम हा म्हणजे ही जी टीप आहे ती एकदम कडेवर घ्यायची, म्हणजे दिसणार नाही अशी घ्यायची आहे परफेक्ट. कारण कारण कसं होतं, गळ्याला जर म्हणजे फिनिशिंग असेल तर हा ब्लाऊज गळ्यावरच जास्त अवलंबून असतं, त्यासाठी तुम्हाला गळा हा फिनिशिंगनीच तयार करायचा आहे.
तर या प्रकारे तयार करा. आणि कालची कटिंग मी दाखवलेलीच आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ब्लाऊजची प्रयत्न करा कटिंग करण्यासाठी आणि जे येत नाही ते विचारा, कारण एकदम सोप्या सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम मागचा व्हिडिओ तुम्ही दोनदा तीनदा बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट तुम्हाला ब्लाऊजची कटिंग करता येईल. आणि नवीन शिकणाऱ्यासाठी, नवीन सुरुवात करण्यासाठी पेपर, कात्री, टेप हे असणं आवश्यक आहे. आणि कात्री मात्र चांगली वापरा, मशीनसुद्धा चांगली वापरा, म्हणजे आपल्याला हिंमत येते. व कारण कसं होते, आपण खूप दिवसाची मशीन पडलेली असते आणि तीच वापरायला सुरुवात घेतली तर ते म्हणजे दोरा तरी तुटतो, दोरा तरी निघतो. तर तसं न करता मशीन रिपेअर करून घ्या, व्यवस्थित तेलपाणी टाकून घ्या, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला तुम्हाला म्हणजे म शिवायला मजा येईल आणि ब्लाऊज पण पटपट होतील, दोरा वगैरे तुटणार नाही, मशीन जड चालणार नाही. त्यासाठी त्याचं ओव्हरलॉ करून घ्या. आणि नक्कीच तुम्हाला हा क्लास तीस दिवसात तुम्हाला ब्लाऊज शिकायचा आहे आणि तुम्हाला काही फायदा होत असेल तर नक्की कमेंट्स करत चला, कारण मी चांगलं शिकवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि हा फ्री क्लास आहे. तर याप्रमाणे आपला गळा तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि म्हणजे मोजण्याची काहीही गरज नाही. आता ह्या ट्रिक्स ज्या सोप्या सोप्या आहेत, मग शोल्डरच्या मध्ये हात फिरवायचा आणि तसंच खालपर्यंत आणायचा आणि तो टक्स घ्यायचा, म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगते. तर तुम्ही हे म्हणजे पूर्ण शिकवलेलं फॉलो करा, म्हणजे तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिकता येईल. फिनिशिंग कशी द्यायची असते ते पण प्रत्येक गोष्ट मी बारकाईने सांगत आहे. तर पाहू शकता आता आपण हे जे टक्स दिलेत अजिबात तिथं वर हे नाही, तर बऱ्याच जणांचे टक्स तिथं फुगा येतो, तर ते येऊच नाही, त्यासाठी एकदम टोकदार असं आपण मशीन चालवत असतो. ते बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पाहायच्या आहेत. आता आपण लगेच याचे काय करायचं, माग पाठीमागचा भाग झाला की लगेच जुन्या ब्लाऊजचं माप टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तीनदा तीनदा काम पडत नाही की ब्लाऊज म्हणजे घ्या परत हे करा, कारण आपण आता इथं मार्किंग करून ठेवलेली आहे. फिटिंगच्या वेळेस ब्लाऊज न घेत न घेताही फिटिंग करता येते, कारण अगोदरच आपण करून ठेवलेलं आहे त्यामुळं. आता काय होतं, अस्तर जोडताना बऱ्याच जण एकाच साईडची कटोरी होती, तर तसं न करता आपण एक साईड ही ठेवाय ठेवायची आणि एक साईड ही ठेवून द्यायची, म्हणजे काय होईल की तुमची एका साईडचं होणार नाही. नवीन शिकताना या खूप गोष्टी होतात, एकाच साईडचं होतो, एकाच साईडचा फ्रंट होतो, तर त त्यासाठी ह्या ट्रिक्स आहेत ह्या वापरायच्या आणि तुमचं कुठेही चुकणार नाही याची मी म्हणजे काळजी घेत आहे, कारण ज्या मला समस्या आलेल्या होत्या ते मी इथं सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला पटकन लगे लगेच शिवता यावं ही हे सुद्धा मी प्रयत्न करत आहे. तर या प्रकारे आपण कटोरी जोडून घ्यायची आहे परफेक्ट आणि हात फिरवत चालायचं. म्हणजे काय होतं की हात फिरवल्यामुळं कुठं खाली म्हणजे चोळ वगैरे असेल तर तो निघून जातो आणि मध्ये हात ठेवत चालायचं म्हणजे कटोरी असं सरकत नाही किंवा पसरत नाही. तर या प्रकारे आपण व्यवस्थित हे उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आता हे फ्रंट फ्रंटला सुद्धा आपण तसंच करायचं, एक साईडला एक घ्यायचा, एक साईडला एक करून ठेवायचा, म्हणजे काय होईल दोन्ही एका साईडचे होणार नाहीत. या ट्रिक्स वापरायच्या आहेत अस्तर जोडताना आणि फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे. अस्तर जोडताना तुम्ही ब्लाऊजला फिनिशिंग येणं आवश्यक आहे. आणि आता पुढचा ब्लाऊज जो आहे ते आपण म्हणजे पेपरवर कट करू, तर म्हणजे हा आपण डायरेक्ट मी तुम्हाला दाखवला होता, तर आता पेपरवर कटिंग करून दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला दो सगळ्या गोष्टी यावं, नुसतंच डायरेक्ट कटिंग न करता पेपरवर सुद्धा यावं. आणि एकदम छोटे छोटे ज्या टिप्स आहेत म्हणजे त्याच्यामुळंच ब्लाऊज बिघडतं की किंवा ब्लाऊज उंची वगैरे कमी पडतं, तर त्या त्या ट्रिक्स म्हणजे हे करून आपण फॉलो करून तुमचं ब्लाऊज कधीच चुकणार नाही. पंचवीस सव्वीस अनुभव वर्षाचा अनुभव तुम्हाला म्हणजे त्याचा फायदा होणार आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त सगळ्या लोकांपर्यंत तुम्हाला जायचं आहे, पोहोचायचं आहे आपल्याला, कारण आता शिलाया खूप वाढलेल्या आहेत. तर स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवून घातलं एक आनंद वेगळाच असतो. तर त्या त्याच्यासाठीच हा प्रयत्न आहे की आपण आपलं ब्लाऊज शिवून घालायचं आहे. ब्र बऱ्याच जणांकडं मशीन असतात, सगळं असतं, पण म्हणजे एकतर हिंमत नसते आणि बऱ्याच जणाला शिकायचं असतं तर म्हणजे क्लासेस वगैरे जवळ नसतात, तर त्यांच्यासाठी हे क्लासेस एकदम फ्रीमध्ये आहे, शिका. आता क्रॉसपट्टीसुद्धा आपण समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. कधीच या प्रकारे तुम्ही करायचं आहे, म्हणजे कधीच एका साईडची क्रॉसपट्टीसुद्धा बऱ्याचदा एकाच साईडची क्रॉसपट्टी होती तर तसं होणार नाही या ट्रिक्सनी केलं तर. आणि ही दाब टीप देणं आवश्यक आहे, कारण ब्लाऊजला जी फिनिशिंग येते तर हे दाब टीप दिल्यामुळंच फिनिशिंग येते. तर या प्रकारे तुम्हाला क्रॉसपट्टीवर दाब टीप देणं आवश्यक आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे.
कारण ब्लाऊज शिवताना तुम्हाला सुरुवात चांगली फिनिशिंग यावी यासाठी हा प्रयत्न आहे की तुम्हाला लगे लगे चांगलं ब्लाऊज, स्वतःचं ब्लाऊज चांगलं शिवता यावं यासाठीच हा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वतःचं ब्लाऊज शिवून घालायचं आहे. या प्रकारे अस्तर तुमचं एकदम फिनिशिंगने यायला पाहिजे. आता हे आपण बाही डिझाईन बनवलेले आहे, याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, चेक करू शकता, पाहू शकता.